नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका पोर्टलबद्दल माहिती घेणार आहोत जे तुम्हाला कर्ज घेण्यासाठी बँकेत जाण्याची आवश्यकता नाही. तुम्ही या पोर्टल मार्फत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून कर्ज मिळवू शकता. या पोर्टलमध्ये तेरा प्रकारचे वेगवेगळ्या शासनाच्या योजनांचा समावेश आहे. तर मित्रांनो, हे पोर्टल कोणते आहे व ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे केले जाते ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, या पोर्टलचं नाव आहे जनसमर्थ पोर्टल. तर मित्रांनो, जनसमर्थ पोर्टल हे भारत सरकारने सुरू केलेले एक डिजिटल व्यासपीठ आहे, जे विविध क्रेडिट लिंक्ड सरकारी योजनांसाठी एकाच प्रवेशद्वार म्हणून काम करते. या पोर्टलचा मुख्य उद्देश नागरिकांना सरकारी योजनांतर्गत कर्ज आणि सबसिडी मिळवण्यासाठी सुलभ आणि पारदर्शक प्रक्रिया पदार्थ प्रदान करणे हा आहे. मित्रांनो, तर या याचे प्रमुख वैशिष्ट्ये आणि उद्दिष्टे काय? तर या पोर्टल मार्फत सध्या तेरा ते चौदा क्रेडिट लिंक्ड सरकारी योजनांचा समावेश आहे, ज्यामुळे नागरिकांना वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज करण्याची गरज नाही. नागरिक या पोर्टलद्वारे योजनांची पात्रता तपासू शकतात आणि ऑनलाईन अर्ज करू शकतात आणि त्यांना जे काही निवडक बँका असतील त्या डिजिट त्यामार्फत ते डिजिटल मंजुरी मिळवू शकतात. जनसमर्थ पोर्टलचा प्राथमिक उद्देश क्रेडिट लिंक्ड योजनामध्ये प्रवेश सुलभ करून समावेशक वाढीला प्रोत्साहन देणे हा आहे. हे पोर्टल अर्ज प्रक्रिया सुलभ करून आणि पारदर्शक वाढून सरकारी योजनांच्या अंमलबजावणीची कार्यक्षमता आणते. तर या पोर्टल मार्फत तुम्हाला कोणत्या प्रकारचे कर्ज मिळू शकतात? तर यामध्ये शैक्षणिक कर्ज योजना आहे, कृषी पायाभूत सुविधा निधी आहे, सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योगासाठी योजना आहे आणि प्रधानमंत्री mudra yojana यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, यामध्ये ऑनलाईन अर्ज कसा केला जातो ते आपण पाहणार आहोत. त्याआधी आपण या पोर्टलचे फायदे काय आहेत ते आपण पाहूयात. की सुलभ प्रवेश म्हणजे एकाच व्यासपीठावर अनेक योजना उपलब्ध असल्याने योग्य योजना शोधणे आणि त्यासाठी अर्ज करणे खूप सोपे होते. मित्रांनो, यामध्ये पारदर्शकता, संपूर्ण प्रक्रिया डिजिटल असल्याने प्रत्येक टप्प्यावर पारदर्शकता राखली जाते. नंतर त्यानंतर जलद प्रक्रिया, अर्ज आणि मंजुरीची प्रक्रिया अत्यंत जलद होते, त्या ज्यामुळे वेळेची बचत होते आणि बँकामध्ये वारंवार जाण्याची गरज नाही. सर्व काही ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला मंजुरी मिळणार आहे. हे पोर्टल आर्थिक समावेशाला प्रोत्साहन देते, ज्यामुळे समाजातील प्रत्येक घटकाला आर्थिक सहाय्य मिळण्यास मदत होते. मित्रांनो, आता हे ऑनलाईन अर्ज कसे केले जाते ते आपण पाहूयात. मित्रांनो, या वेबसाईटवर आल्यानंतर तुमच्या समोर मेन होम पेज दिसेल. या होम पेजवर इथे तुम्हाला वरती इथे डाव्या साईडला इथे तुम्हाला नोंदणी करा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे नोंदणी करामध्ये मोबाईल क्रमांक तिथे कॅप्चा टाकून टिक बॉक्सवरती क्लिक करून ओ टी पी मिळवा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर गोपनीयता धोरण, अटी आणि शर्ती याबद्दल माहिती दाखवेल. ही माहिती तुम्हाला वाचून घेऊन पुढील या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला टिक बॉक्सवर क्लिक करून इथे सहमत आहे यावरती क्लिक करायचं आहे. आता यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी इथे एंटर करून सबमिट ओ टी पी करायचा आहे. मित्रांनो, सबमिट ओ टी पी केल्यानंतर तुमचे रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होईल.
आता इथे ऑलरेडी रजिस्ट्रेशन झालेलं आहे, तर आपण डायरेक्ट लॉग इन करूया. मित्रांनो, लॉग इन यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अर्ज लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर किंवा ईमेल I D जो रजिस्ट्रेशन केला होता तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर इथे पुढे कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि ओ टी पी पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी, तो ओ टी पी इथे एंटर करायचा आहे. ओ टी पी व्हेरिफिकेशन तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन झाले तर इथे तुम्हाला नवीन योजनेसाठी अर्ज करा एक ऑप्शन दिसेल. नंतर मित्रांनो, इथे तुम्ही जर पहिली काही अर्ज केले असेल तर इथं बाजूला तुम्हाला अर्ज केले असेल तर इथे अर्ज केलेली योजनेची यादी दिसेल. त्यानंतर तुम्हाला नवीन अर्ज करायचा आहे तर नवीन योजनेसाठी अर्ज करा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर योजना दिसतील. कृषी योजना, कृषी पायाभूत सुविधा योजना, व्यावसायिक योजनेसाठी चे कर्ज आणि उपजीविकेचे कर्ज हे चार योजना दिसतील. यानंतर तुम्हाला ज्या यामध्ये तुम्हाला ज्याच्यासाठी अर्ज करायचा आहे यावरती क्लिक करून इथं पात्रता तपासा या यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही पात्र असाल तर तुम्हाला इथे पुढे पुढील प्रोसेस करता येईल, नाही तर करता येणार नाही. त्यासाठी तुम्ही तुमचे जे काही योजना तुम्हाला अर्ज करायचे त्यावरती क्लिक पात्रता तपासा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथे मित्रांनो तुम्हाला पात्रता तपासण्यासाठी काही माहिती विचारेल, ती माहिती तुम्हाला भरून घ्यायची आहे. सर्व ही माहिती भरून घेऊन तुम्हाला पात्रतेसाठी गणना करा यावर क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशी योजनेचे नाव येईल, तुम्ही कोणत्या योजनेसाठी पात्र आहात, यामध्ये त्या योजनेची रक्कम किंवा मासिक ई एम I हप्ता आणि त्या त्यावर किती वर्ष भरण्यासाठी आपल्याला मुदत आहे, कालावधी आहे, या सर्व माहिती येईल. मित्रांनो, या योजनेची सर्व माहिती तुम्ही बघून घ्यायची आहे. ही माहिती पाहिल्यानंतर यामध्ये तुम्हाला ज्या काही योजना तुम्हाला योग्य वाटते किंवा ज्या योजने योजनेला अर्ज करायचा आहे इथे नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे किंवा पुढे जावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, पुढे जावरती यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही पात्रता तपासा जी काही माहिती भरला ते इथे तुमच्या समोर प्रिव्ह्यू साठी येईल. पुढे इथे चालू ठेवा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर यामध्ये लागणारे कागदपत्रे आहेत आधार कार्ड, पॅन कार्ड, उद्यम विक्रीचे तपशील, बँकेचे बँकेचा स्टेटमेंट, हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला तयार ठेवायचे आहे. त्यानंतर मित्रांनो खाली इथे स्क्रॉल केल्यानंतर पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, पुढे जा यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर संमतीसाठी काही माहिती तपासून घ्यायचे, वाचून घ्यायचं आहे. पूर्ण मित्रांनो एक एक पहिले आधार आधारबद्दल माहिती आहे ती पूर्ण स्क्रोल करून माहिती वाचून घ्यायची आहे. त्यानंतर प्राप्तिकर सीव्हीडीटी बद्दल आहे ती स्क्रोल करून वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर उद्यम बद्दल आहे, ब्युरो चेक, नंतर इतर संमती, ही सर्व माहिती स्क्रोल करून वाचून घेतल्यानंतर पुढे किंवा नेक्स्ट यावरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर पुढे केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला ओळख ओळख पडताळणी आहे. यामध्ये तुम्हाला तुम्हाला इथे तुमचा पॅन कार्ड नंबर, जन्मतारीख आणि पॅन कार्डवर नाव टाकून प्रस्तुत करा यावरती क्लिक करायचं आहे. समजा तुमच्याकडे पॅन कार्ड नसेल तर अकाउंट नोंदणी करा, पॅन नसेल तर तर त्यावरती पण तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर मित्रांनो पॅन कार्डची माहिती भरल्यानंतर खाली तुम्हाला उद्यम नोंदणीसाठी पडताळणी आहे. उद्यम तुमच्याकडे उद्यम रजिस्टर केले असेल तर इथे उद्यमवरती इथे क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक करून तुम्हाला उद्यमची माहिती भरून उद्यमचा नंबर, उद्यम नंबर टाकून तुम्हाला इथे प्रस्तुत करा किंवा सबमिट करा यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो समजा तुम्ही जर तुम्हाला तुम्ही जर उद्यम रजिस्ट्रेशन केलं असेल तर आपल्या युट्यूब चॅनलवर उद्यम उद्यम रजिस्ट्रेशन कसे करायचे हा व्हिडिओ आहे, तुम्ही ते पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो खाली आहे आधार कार्ड. आता आधार कार्ड तुम्हाला माहिती भरायची आहे. आधार कार्ड तुम्हाला आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. इथे आधार क्रमांक टाकून तुम्हाला इथे टिक बॉक्सवरती क्लिक करून ओ टी पी मिळवा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या नंबर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी, तो ओ टी पी टाकून तुम्हाला सबमिट किंवा प्रस्तुत या प्रस्तुत करा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुमची माहिती दिसेल. मित्रांनो ही माहिती दिसल्यानंतर पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला येस करायचं आहे. लोकसंख्या तपशील पुष्टा पुष्टीकरण आहे. मित्रांनो आता इथे आल्यानंतर तुम्हाला विक्रीचा तपशील आहे. आता विक्रीचा तपशीलमध्ये तुम्हाला आम्हाला तुमच्या पॅनवर नोंदणी कोणती जी एस टी आढळत नाही. तर मित्रांनो यामध्ये माझ्या पॅन कार्डवर जी एस टी काढेल नाही. तर तुम्ही जर जी एस टी काढला असेल तर तुम्हाला इथे जी एस टीची माहिती येईल इथे. तर मित्रांनो यामध्ये तुम्हाला ऑप्शन निवडायचा आहे. जो काही ऑप्शन तुम्हाला योग्य वाटेल त्यावरती क्लिक करायचं आहे आणि पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला व्यवसायाचा तपशील द्यायचा आहे. पुढे इथे मित्रांनो तुमचा व्यवसायाचा तपशील द्यायचा आहे. तुमच्या व्यवसायाची सर्व माहिती भरायची आहे. व्यवसायाचे नाव आहे, व्यवसाय तुम्ही स्थापन केलेले तारीख आहे किंवा पार्टनरशिप आहे का प्रोप्रायटरशिप आहे. त्यानंतर तुमचे राज्य, पत्ता, PAN card number. PAN card number झाल्यानंतर तुमच्याकडे ग्राहकाची संख्या म्हणजे तुमच्याकडे अंदाजे किती ग्राहक येतात त्याची संख्या अंदाजे टाकायची आहे. त्यानंतर पुढे नंतर एका ग्राहकास सर्वाधिक विक्री इथे किती आहे आपल्याला टाकायचं आहे. मित्रांनो हे व्यवसायाचा तपशील भरल्यानंतर खाली मागील बारा महिन्याच्या मासिक विक्री तुम्हाला इथे माहिती भरायची आहे. मागील बारा महिन्याचे जर दर महिन्याला तुमचे विक्री किती झाली ते इथे सर्व भरून घ्यायचं आहे. ही सर्व मासिक भरल्यानंतर तुम्हाला पुढे जा किंवा नेक्स्ट यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे उत्पन्नाचा तपशील आहे. तर तुम्ही आयकर भर परताव भरता का, तर होय असेल ते होय करायचं आहे, नाही तर नाही करायचं आहे. यानंतर तुम्हाला घटकाचे नाव म्हणजे व्यवसायाचे नाव, व्यवसायाचा पॅन कार्ड आणि स्थापनेची तारीख जे टाकून घ्यायचं आहे. हे माहिती भरल्यानंतर खाली तुम्हाला आर्थिक तपशील आहे. मित्रांनो या आर्थिक तपशीलमध्ये तुम्हाला पहिला आहे विक्री, तर चोवीस पंचवीस ची विक्री आणि प्रोजेक्ट फॉर नेक्स्ट पंचवीस सव्वीस म्हणजे पुढील पंचवीस सव्वीस साठी तुम्हाला किती रक्कम लागणार आहे ते इथे तुम्हाला दाखवायचे आहे किंवा इथे टाकायचे आहे. हे सर्व माहिती भरल्यानंतर पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो इथे पुढे तुम्हाला बँकेचं बँक खात्याचे तपशील आहे. इथे तुमच्याकडे जर बँकेचे स्टेटमेंट असेल तर इथे बँकेचे निवेदन अपलोड करा किंवा खाते सत्यापित करा यावरती क्लिक करायचं आहे. स्टेटमेंट नसेल तर खाते सत्यापित करा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खात्याचा क्रमांक किंवा बँक खात्याचे क्रमांकाची पुष्टी करा. त्यानंतर बँक स्टेटमेंट टाईप कोणता आहे, नंतर I F C code, हे सर्व माहिती भरल्यानंतर सबमिट करा यावरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो तुम्हाला व्यवसायाचा तपशील द्यायचा आहे, तर यामध्ये तुमच्या व्यवसायामध्ये कर्मचारी किती आहेत आणि कधीपासून कार्यरत आहेत यामध्ये पूर्ण व्यवसायाचा तपशील, व्यवसायाचा पत्ता हे सर्व भरून घ्यायचं आहे. व्यवसायाचा पत्ता भरल्यानंतर तुमच्या नंतर मित्रांनो तुमच्याकडे कोण कुठलीही पेंशन योजना किंवा विमा योजना आहे का, आहे तर येस करायचं, नाही तर नो करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला तुम्हाला मजूर, कच्चा माल आणि वीज यासाठी स्थानिक प्रवेश आहे का, त्या आहे तर यामध्ये ऑप्शन आहे तीन चार, त्यामध्ये तुम्ही तुम्हाला जो योग्य वाटेल तो तुम्ही ऑप्शन निवडू शकता. त्यानंतर खाली आहे मालकीचे तपशील, म्हणजे आता तुम्हाला स्वतःची माहिती भरायची आहे. हे यामध्ये सर्व स्वतःची माहिती भरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा इथं आधार कार्डनुसार पत्ता आहे, आधार कार्डनुसार पत्ता सर्व भरून घेतल्यानंतर त्यानंतर खाली मुख्य मालक, भागीदार किंवा संचालक यांचा तपशील आहे, तीच माहिती भरायची पूर्ण आणि पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो असोसिएट बिझनेस इथे आल्यानंतर तुम्हाला तुम्हाला काही सहयोगी चिंता आहे का, आहे तर वर करायचं, नाही तर नाही करायचं आहे आणि पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. पुढे जा यावरती क्लिक केल्यानंतर व्यवसाय आणि कर्जाचा तपशील इथे तुम्हाला द्यायचा आहे. यामध्ये सर्व व्यवस्थित माहिती व्यवसायाची तुमच्या आणि कर्जाची माहिती व्यवस्थित भरा. इथे उद्योग कोणता आहे तो इथे जो काही उद्योग असेल तो करायचा आहे. क्षेत्र कोणता आहे, जो जे काय तुमचे क्षेत्र असेल ते निवडायचं आहे. त्यानंतर उपक्षेत्र कोणता आहे. त्यानंतर इथे तुम्ही जर एम एस एम ई नोंदणी केल्या आहात का, क्रमांक टाकायचा केला असाल तर. नंतर इथे उत्पादन सेवेचे वर्णन, तुमचं काय उत्पादन आहे. त्यानंतर विद्यमान क्रियाकलापांचे वर्णन, प्रस्तावित उपक्रमांकाचे वर्णन, नंतर उत्पादनासाठी विक्रीचे व्यवस्था आहे का, हे सर्व माहिती भरून घ्यायची आहे. त्यानंतर कर्जाचा तपशील आहे, तर इथे कर्जाचा तपशील मध्ये तुम्हाला वर्किंग कॅपिटल किंवा ॲसेट यापैकी जे असेल ते निवडायचं आहे. मित्रांनो कर्जाची सर्व माहिती भरून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली आहे मासिक विक्री आणि खर्चाचे तपशील, यामध्ये तुम्हाला मंथली जे विक्री आणि खर्चाचे तपशील आहे ते सर्व भरून घ्यायचं आहे. यामध्ये मासिक विक्री सरासरी किती आहे, कच्चा माल किंवा साठ्यासाठी मासिक खर्च किती आहे, वेतन व पगारासाठी मासिक खर्च किती आहे, त्यानंतर मालक भागीदार निर्वाहासाठी रेखाचित्राचे मासिक खर्च किती आहे. मित्रांनो हे माहिती भरल्यानंतर खाली तुम्हाला नगरपालिका किंवा ग्रामपंचायतकडून दुकाने आस्थापना कायदा एकशे त्रेपन्न अंतर्गत नोंदणी करत आहात का, तर शहर किंवा ग्रामपंचायत हद्दीत असाल तर तुम्ही परवाना घेतला असाल तर तुम्हाला येस करायचं आहे, नाहीतर नाही करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे औषध परवाना आहे का, जर तुमचा व्यवसाय औषधाचा असेल तर येस करायचा आहे, नाहीतर नाही करायचं आहे. त्यानंतर तुम्ही मुद्रा योजने योजनेच्या तरुण श्रेणी अंतर्गत मागील कर्ज घेतले आहे का, घेतला असेल तर येस, नाही तर नो करायचं आहे. त्यानंतर पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. पुढे जा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पत तपशील द्यायचे आहे. यामध्ये पत तपशील असेल तर द्या, नसेल तर देऊ नका. पत तपशील पत तपशील म्हणजे तुमच्या अंगावर कोणतं कर्ज आहे का, तुमच्या सिव्हिल कोणतं कर्ज पेंडिंग असेल तर इथे तुम्हाला द्यायचं आहे. कोणत्या कंपनीचं कर्ज पेंडिंग आहे, सर्व याची माहिती भरायची आहे. तुमच्या अंगावर जर काही कर्ज असेल तर ते तुम्हाला शंभर टक्के इथे तुम्हाला दाखवेल. आपल्या सिबिल रेकॉर्डवरती नोंद असते याची. ही माहिती आल्यानंतर तुम्हाला इथे असेल तर माहिती भरून टाकायची सर्व आणि पुढे जा यावरती क्लिक करायचे आहे. मित्रांनो, या-, यामध्ये सर्व डॉक्युमेंट जे तुमच्याकडे असतील ते तुम्ही इथे अपलोड करून घ्या. यामध्ये महत्वाचे document PAN card, Aadhaar card, नंतर तुम्हाला quotation, traffic licence, light bill, नंतर उद्यम सर्टिफिकेट, हे काही महत्वाचे डॉक्युमेंट आहेत. अपलोड करायचं आहे. अपलोड करून तुम्हाला पुढे जा किंवा नेक्स्ट यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एक पेज ओपन होईल. जे पहा माहिती तुम्हाला जर तुम्ही जे भर-, माहिती भरली आहे ते पाहायची असेल तर पहावर क्लिक करा, नाहीतर अर्ज प्रस्तुत करा किंवा सबमिट करा यावरती क्लिक करून तुम्हाला अर्ज सबमिट करायचा आहे. अर्ज सबमिट केल्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर तुम्ही ज्या काही बँकेसाठी पात्र आहात ती बँका तुम्हाला इथे समोर दिसून येतील. तुम्ही या बँकेमध्ये अप्लाय करू शकता. आता इथे मित्रांनो तीन बँक आल्या आहेत अप्लाय करण्यासाठी. या बँकेमध्ये व्याज किती आहे, किती वर्षासाठी आहे आणि अमाऊंट तुम्हाला किती भेटणार आहे. यामध्ये आल्यानंतर पुढे तपशील पहा आहे, यावरती तुम्ही तपशील पहावरती क्लिक करून तुम्ही माहिती बघू शक-, पाहू शकता सर्व. आता तुम्हाला यामध्ये एक बँक निवडायची आहे. या बँक निवडून तुम्हाला इथे सबमिट करायचं आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला इथे बँक निवडल्यानंतर त्या बँकेचा शाखा निवडायचा आहे. इथे बहुतेक तुमच्या तालुक्याची शाखा इथे येत नसेल तर जिल्ह्याची शाखा टाका. जिल्हा टाकून तुम्ही सर्च करू शकता. सर्च केल्यानंतर तुम्हाला त्या जे काय तुमची बँक बँकेमध्ये खाते आहे किंवा तुम्हाला बँकेमध्ये अप्लाय करायचं आहे तिथे तुम्ही करू शकता. ते आल्यानंतर तुम्हाला बँकेची लिस्ट येईल. ते यामध्ये जे काही बँक तुम्हाला पाहिजे असेल त्यावरती पुढे येऊन तुम्हाला निवड कराय या बँकेची निवड करायची आहे. मित्रांनो, ही बँक निवडल्यानंतर या बँकेमध्ये तुम्हाला सर्व माहिती दिसून येईल. ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालं आहे. तुम्ही याची प्रिंट काढून डाउनलोड करून तुमच्याकडे जमा करून ठेवू शकता किंवा सेव्ह करून ठेवू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे ही जनसमर्थ पोर्टलवर ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसे करायचे याबद्दल जेवढी आमच्याकडून होईल तेवढी माहिती देण्यात तुम्हाला देण्यात आली आहे. त्यानंतर मित्रांनो, ही सर्व झाल्यानंतर तुम्ही मुखपृष्ठावर यायचे आहे. इथे माझे अर्ज पहा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही अर्ज तुम्ही भरला आहात, रजिस्ट्रेशन केला आहात त्याची माहिती सर्व दिसेल इथे. तुम्ही इथे तुम्ही याचे स्टेटस पाहू शकता. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.